नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की गुरुचरित्र पारायण हे कधी करावे, कसे करावे, गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहेत, पारायण हे कोणत्या वेळेत केलं पाहिजे. बऱ्याच जणांना माहीत नसते की गुरुचरित्र पारायण हे कसं केलं पाहिजे, परंतु बऱ्याच लोकांनी गुरुचरित्र पारायण केलं आहे. बऱ्याचशा लोकांना याची माहितीसुद्धा आहे. भरपूर लोक गुरुचरित्र करतात व भरपूर लोकांना गुरुचरित्र पारायण कसं करावे हेही माहीत आहे आणि काही जणांना तर याचे चमत्कारिक अनुभवसुद्धा आले आहेत आणि बऱ्याचशा लोकांच्या सर्व इच्छासुद्धा पूर्ण झाल्या आहेत. काही लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतात. पारायण कसे करावे, त्याच्या नियम व अटी काय आहेत, शुभ काळ कोणता आहे, गुरुचरित्र पारायण हे कोणत्या वेळेत करावे, कोणत्या पद्धतीने करावे. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण कसे करायचे ते सांगणार आहे, तरी तुम्ही व्हिडिओ हा संपूर्ण बघा. तर मित्रांनो, गुरुचरित्र पारायण करण्यासाठी कोणता शुभ काळ शुभ दिवस नसतो. तुम्ही कधीही गुरुचरित्र पारायण करू शकता, परंतु मार्गशीर्ष महिन्याला विशेष असं महत्त्व असतं, कारण त्या महिन्यामध्ये दत्त जयंती असते. म्हणून भरपूर सेवेकरी दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्र पारायण हे करतात. तर तुम्ही हे गुरुचरित्र पारायण दत्त जयंतीच्या आधी व दत्त जयंतीला समाप्त होईल असे गुरुचरित्र पारायण करा. मित्रांनो, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात गुरुचरित्र पारायण करा, तुम्हाला विशेष असा लाभ होईल, कारण मार्गशीर्ष महिन्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे शक्यतो बरेचसे लोक गुरुचरित्र पारायण हे मार्गशीर्ष महिन्यामध्येच करतात. मित्रांनो, पारायण असे लावा की ते दत्त जयंतीच्या दिवशी संपेल. जर तुम्हाला पारायण हे मार्गशीर्ष महिन्यात चालू करायचे आहे किंवा अन्य कोणत्याही महिन्यात चालू करायचे असेल तर पारायण हे कधी लावावे व कधी संपवावे. तर आपल्याला पारायण हे शनिवारी लावायचे आहे व येणाऱ्या शनिवारी समाप्त झाले पाहिजे असे पारायण लावायचे आहे, म्हणजेच उद्यापन करायचे आहे. मित्रांनो, जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण बसवायचं म्हटलं तर तुम्हाला ते गुरुचरित्र हे घ्यावं लागेल. जर तुम्हाला पारायण घ्यायचे असेल तर ते स्वामींच्या केंद्रात कुठेही भेटून जाईल किंवा स्वामींच्या मठात कुठेही भेटून जाईल. तर आता ते ऑनलाईनसुद्धा मिळते, त्यामुळे ते तुम्हाला ऑनलाईनसुद्धा अगदी सहज सोप्या रीतीने मिळून जाईल. तर त्या गुरुचरित्र पारायणामध्ये संपूर्ण माहिती ही सविस्तर दिलेली आहे. तर मित्रांनो, गुरुचरित्र पारायण हे सात दिवस केलं जातं व त्याचे नियमसुद्धा सात दिवसच पाळले जातात. तर तुम्हाला सात दिवस एकच धान्य खावं लागतं. समजा जर तुम्ही चपाती भाजी खाल्ली तर तुम्हाला सात दिवस फक्त चपाती आणि भाजीच खावी लागते. जे काही तुम्ही खाल सात पहिल्या दिवशी तेच तुम्हाला सात दिवस खावं लागतं. म्हणून तुम्ही जे काही खाल, म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही जे काही खाल तेच पुढील सात दिवस तुम्हाला खायचं आहे.
आता याच्यामध्ये एक नियम आहे, जे म्हणजे कांदा लसूण न टाकता जेवण बनवायचं आहे आणि तेच खायचं आहे. कांदा व लसूणचा वापर करायचा नाही. त्या सात दिवसामध्ये जेवणामध्ये कुठल्याही प्रकारचा कांदा व लसूण हा वापरायचा नाही, कारण कांदा लसूण हा वर्ज्य मानला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला पुढे अजून एक प्रश्न पडला असेल की जर गुरुचरित्र पारायण बसवले घरामध्ये तर आपण उपवास करावा का, उपवास करतात का? तर मित्रांनो, गुरुचरित्र पारायण बसवल्यावर उपवास करावा का? तर काही जण दिवसभर उपवास करतात व रात्री जेवतात, तर काही जण दोन्ही वेळेस जेवतात. परंतु काही जण दिवसभर उपवास करून रात्री तो उपवास सोडतात आणि ते जेवण करतात. जरी तुम्ही दिवसातून दोन वेळा जेवलात तरी पण तुम्हाला तेच जेवण जेवायचं आहे, जे की तुम्ही सात दिवस ते जेवण जेवणार आहात. तर तुम्हाला उपवास करायचा की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. अजून एक नियम, बेडवरती व कॉटवरती झोपू नये. चटई किंवा खाली सतरंजी टाकूनच त्याच्यावरती झोपावे. त्या सात दिवसामध्ये ज्यावेळेस आपण घरामध्ये गुरुचरित्र पारायण बसवतो त्यावेळी बेडवरती किंवा कॉटवरती किंवा खाटेवरती झोपायचं नाही. खाली चटई टाकून किंवा सतरंजी टाकून त्याच्यावरती झोपायचं आहे. तर त्या सात दिवसामध्ये सात्विक आहारच खायचा आहे. घरात कटकटीही नाही केल्या पाहिजेत. घरात भांडण वगैरे करता कामा नयेत. त्या सात दिवसामध्ये घरात कुठल्याही प्रकारचा मांसाहार करू नये. जरी आपण पारायण करत असलो तरी दुसऱ्यांनी घरात मांसाहार करू नये. पारायणाची एकच वेळ ठरवावी. सकाळी पाच वाजता उठून पारायण केले तरी चालेल, नाहीतर संध्याकाळी केले तरी चालेल. काही लोक तर पहाटे उठून पारायण करतात, म्हणजे पाच वाजता उठून पारायण करतात, म्हणजे आठ वाजेपर्यंत त्यांचे अध्याय हे वाचून होतात. तर अध्याय किती वाचायचे याची संपूर्ण माहिती गुरुचरित्र पारायणामध्ये दिली आहे. पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे याची संपूर्ण माहिती गुरुचरित्रामध्ये दिली आहे. पारायण हे एकाच ठिकाणी बसून वाचावे. रोज वेगवेगळी जागा बदलू नये. एकाच ठिकाणी चटई टाकून अगरबत्ती लावून बसावे आणि पूर्ण लक्ष केंद्रित करून पारायण वाचावे. प्रत्येक शब्दाचा अर्थ, प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊन वाचावे. तर मित्रांनो, हे काही नियम आहेत गुरुचरित्र पारायणाचे. मित्रांनो, पारायण करताना उचकी खोकला आला तर पाणी प्यावं. पारायण वाचत असताना मध्येच कोणाला बोलू नये. मन एकाग्र असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, पारायणाला बसताना आपलं मन हे एकाग्र असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे पारायणाला बसण्यापूर्वी आपलं मन हे एकाग्र करा. त्या सप्ताहामध्ये फक्त दूध, भात, पोळी, तूप, साखर इत्यादी सात्विक आहार घ्या. फळे घेतली तर अगदी उत्तम. मीठ, तिखट, आंबट, दही, ताक, कांदा, लसूण यासारखे पदार्थ हे घेऊ नयेत. सप्ताह पूर्ण झाल्यावर सुपारीतून दत्तात्रयांचे विसर्जन करा आणि नैवेद्य आरती करून सुहासिनी भोजन करून सांगता करा. सांगतेच्या वेळी ब्राह्मण सुवासिनींना भोजन दक्षिणा म्हणून द्यावा. नैवेद्य हा पुरणपोळीचा स्वयंपाक करावा. कुत्र्यास, गोमातेस नैवेद्य द्यावा. दारावरती कोणी आले तर त्याला जेवू घाला. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाबद्दल ते कसे बसवायचे व कधी बसवायचे याची माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे व त्याच्यामध्ये काही नियम आहेत ते कसे पाळायचे हेही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.